SURYA WARTA NEWS.
उद्योजकाच्या घरी सशस्त्र दरोडा, कोट्यवधींचे सोने चांदी दरोडेखोरांकडून लंपास. वाळूज महानगर. विदेशात शिक्षण घेत असलेल्या आपल्या मुलाला भेटण्यासाठी गेलेल्या उद्योजकाच्या घरी दरोडेखोरांनी संधी साधत तब्बल 8 किलो सोने तसेच चांदीचे दागिने चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाळूज MIDC परिसरातील बजाज नगर येथे RL सेक्टरमध्ये राहत असलेले उद्योजक संतोष राधाकिशन लड्डा यांची वाळूज MIDCमध्ये दिशा ऑटोकॉम्स नावाची कंपनी आहे. यांचा मुलगा विदेशात शिक्षण घेत आहे. मुलाला भेटण्यासाठी संतोष लड्डा 7 मे रोजी कुटुंबासह विदेशात गेले. यावेळी घराचे देखभाल यांचे वाहक चालक संजय जळके हे करत होते. दिनांक 15 मे रात्री एकटेच घरामध्ये झोपलेले असताना रात्री 2 वाजेच्या सुमारास दरोडेखोरांनी घरात असलेल्या ड्रायव्हर्सना हातपाय बांधून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून दरोडा टाकला. डोक्यावर बंदूक ठेवत धमकी देत त्यांनी संपूर्ण घराची झडती घेतली आणि मौल्यवान दागिने व चांदी चोरून नेले. प्राथमिक माहितीनुसार सुमारे 8 किलो सोने आणि 40 किलो चांदी दरोडेखोरांनी लंपास केल्याची माहिती मिळत आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून घटनेची छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांच्यासह सहाय्यक पोलीस उपायुक्त संजय सानप, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप गुरमे, वाळूज MIDC police ठाण्याचे रामेश्वर गाडे, छावणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र शहाणे यांच्यासह ठसे तज्ज्ञ श्वान पथक यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. पुढील तपास पोलीस करत आहेत. SURYA WARTA NEWS, Manoj Jadhav, Waluj Mahanagar, Chhatrapati Sambhajinagar.
14 मेचे मध्यरात्री
दादा.
अरे यार.
बजाजनगर एरियात एम वाळूंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक संतोष लड्ढा नावाच्या व्यक्तीच्या घरात एक दरोडा झालेला आहे.
नाही ना, तुम्हाला लय
संतोष लड्ढा साधारणतः 7 मेला अमेरिकेला गेलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचा एक वॉचमन किंवा नोकर झोपलेला होता, त्याला मारहाण करून ऐवज चोरी गेलेला आहे. तर त्यामध्ये त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलेले की साधारणतः 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी ही चोरी गेलेली आहे. परंतु आम्ही त्याच्यानंतर हाऊस सर्च घेतला असता त्यामध्ये साधारणतः आम्हाला 2.5 किलो सोनं आणि 8 किलो चांदी मिळून आलेली आहे. एक्झॅक्ट अजून फिगर माहिती नाहीये, हे अंदाजे आहे.
FIR अजून होणं बाकी आहे. FIR झाल्यानंतर आणि त्यांच्याशी परत एकदा हे केल्यानंतर, कारण तेही तिकडे डिटेल घेत आहेत, अंदाजे हे दिलेलं आहे, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं.
देव पण चोरले असं दिसतंय, देवघरातले चोरट्या
आता FIR मध्ये हे केल्यानंतर बघूया आता काय काय आहे. आम्हाला अद्यापर्यंत काही तसं हे झालं नाही, परंतु त्यांनी जसं आता सांगितलं, कारण आता त्या मालकीनबाई आहेत किंवा मालक आहेत, ते या ठिकाणी नाही, त्यामुळे निश्चित आम्हाला नाही सांगता.
सर्व प्रकरण गेले का?
सकाळी जवळपास 1 वाजून 58 मिनिटांनी 6 जण मारुती कारमध्ये आले आणि पाठीमागून, घराच्या पाठीमागून घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये श्री संतोष लड्डा यांचे ड्रायव्हर एका हॉलमध्ये झोपले होते. तर तिथं घरामध्ये त्यांनी एंट्री केल्यानंतर असं त्या ड्रायव्हरने असं सांगण्यात आलं की मला माझे हात त्यांनी बांधले, हात बांधून मला तोंडाला चिकटपट्ट्या लावल्या. तसेच त्यांनी मला छातीवर आणि कानावर एक गन लावली आणि नंतर त्यांनी सगळं सगळ्या रूम मध्ये चेक केलंय. एक रूम मध्ये जवळपास 8 किलो सोने, असा आपला अंदाज आहे की 8 किलो सोने, 40 किलो चांदी गेलेली आहे. तरी पण एक लड्डा साहेब तिथं आल्यानंतर ते बघतील की एक्झॅक्टली किती गेलेली आहे. परंतु सध्या तरी असं आहे की 8 किलो सोने आणि 40 किलो चांदी ही गेलेली आहे. पैकी काही सोनं इथं परत आम्ही सगळं चेक केलं असता, पोलिसांनी चेक केलं असता त्यांना परत एक 2.5 किलो सोनं आणि जवळपास 8 किलो चांदी ही आढळून आलेली आहे, जे की चोरांनी ती नेली नाही.
मिळून आले.
अशा प्रकारे ती मिळून आली म्हणता येत नाही आपल्याला की ती इथंच राहून ते सोडून गेले. ऍक्च्युली तो काही हे नाही, मिळून नाही आली, त्याच घरामधली इथंच आहे ती, म्हणजे जे की चोराच्या हाती लागलेली नाही.
त्यांच्या हाती लागली. देवाने चोरांनी चोर, देवही चोरले.
देव चोरले की नाही हे माहित नाही मला, परंतु अस्तव्यस्त करून हे टाकलेलं आहे. एक्झॅक्टली तसं देवाच्याही अंगावर काही दागिने होते, परंतु तसे दागिने इथं देवाच्या अंगावर दिसत नाही.
ठीक. नाव काय?
मी ॲडव्होकेट जगदीश गोविंदाजी तोष्णीवाल, माझे मेवणी आहे संतोष शिंदे.
ठीक.